बिहारची राजधानी पाटणा येथे बुधवारी रात्री वाहन तपासणी दरम्यान एक मोठा अपघात झाला, ज्यामध्ये एक महिला तीन पोलिसांसह गंभीर जखमी झाली. उपचारादरम्यान महिला पोलिसाचा जागीच मृत्यू झालाय, तर इतर दोघांची प्रकृती गंभीर आहे. वरिष्ठ SP अवकाश कुमार यांच्या सूचनेनुसार पाटणा येथे वाहन तपासणी मोहीम सुरू करण्यात आली होती. यावेळी पाटणा पोलीस पाटणा येथील अटल पथावर वाहनांची तपासणी करत होते. रात्री 11 वाजता मुलीचा कॉल आईला आला. बाबा आणि तुम्ही दोघेही घरात नाही, मला खूप भीती वाटते, तू कधी येतेस बेटा, मी लवकर ड्युटी संपवून येईन, असं म्हणून कॉल कट केला. आणि रात्री 12च्या सुमारास एका अनियंत्रित वेगानं येणाऱ्या कारनं तीन पोलिसांना चिरडलं. या अपघातात महिला कॉन्स्टेबल गंभीर जखमी झाल्या. दरम्यान रात्री उशिरा एका चारचाकी वाहनाने वाहनाची तपासणी करणाऱ्या पोलिसावर धाव घेतली. यामुळे घटनास्थळी गोंधळ निर्माण झाला. या प्रकरणाचे गांभीर्य पाहून पाटणातील सर्व अधिकारी घटनास्थळी पोहोचले. जखमी पोलिसांना जवळच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, जिथे त्यांची प्रकृती चिंताजनक ठरली. यावेळी मुलीला कॉल केला आणि जीव सोडली. आई आई असं मुलगी ओरडत राहिली. रुग्णालयात उपचार सुरू असतानाच एका मातेने कर्तव्य बजावताना आपलं प्राण सोडलंय. रात्रीच्या अंधारात घरात एकटी मुलगी आईची वाट तशीच पाहत राहिली.